Darayapur तालुक्यातील इटकी फाट्यावर गेल्या तीन दिवसाअगोदर एक बेवारस मृतदेह आढळून आला होता. त्या मृतदेहाची ओळख पटवण्यासाठी पोलिसांनी तीन दिवस प्रयत्न केले, मात्र ओळख न पटल्याने अखेर त्यांच्यावर अंतिम संस्कार करण्याची वेळ आली. ही बाब रुग्णसेवक श्री गाडगे महाराज बालगृहाचे माजी विद्यार्थी सचिन शेलारे, राहुल ठाकरे यांनी ही घटना कौशल्यादेवी मालपाणी चॅरिटेबल ट्रस्ट बनोसा दर्यापूरचे अध्यक्ष रामेश्वर मालपाणी यांच्या लक्षात आणून दिले. लगेच रामेश्वर मालपाणी यांनी समर्थपणे उभे राहून जे जे साहित्य लागते ते सर्व साहित्य देण्याचे काम रामेश्वर मालपाणी यांनी केले. तसेच दर्यापूर नगर परिषदेने माती देण्याकरिता खड्डा खोदून दिला. एवढेच नाही तर त्या खड्ड्यांमध्ये पार्थिवाच्या खाली मीठ लागणार आहे. मिठाची व्यवस्था फारुख शेख व सिद्दीकी भाई घाणीवाला संचालक घाणीवाला ब्रदर्स बनोसा यांनी लगेच विनाविलंब मिठाची व्यवस्था केली. पीएम केलेली बॉडी अंत्यविधीसाठी आणून आशा मनीषा मंदिरासमोरील चंद्रभागेच्या तीरावर रामेश्वर मालपाणी, सामाजिक कार्यकर्ते गणेश विल्लेकर, श्री गाडगेबाबा रुग्णवाहिकाचे रुग्णसेवक सचिन शेलारे, राहुल ठाकरे, जाकीर भाई, आरोग्य इन्चार्ज दर्यापूर नगर परिषदेचे कर्मचारी, पोलीस स्टेशनचे अधिकारी, मोक्षधाम जबाबदारी पार पाडणारे श्री गणेश गंदेवार यांच्या उपस्थितीत माती देऊन अंतिम संस्कार करण्यात आला. समाधीवर पुष्पहार अर्पण करून सामायिक श्रद्धांजली वाहण्यात आली. सामाजिक कार्यात नेहमी अग्रेसर असलेले रामेश्वर मालपाणी यांनी आतापर्यंत तीन चार निराधार बेवारस मृतकावर पुढाकार घेऊन अंतिम संस्कार केले. एवढेच नाही तर एक गाय अकोट रोडवर अज्ञात ट्रकने धडक दिली असता ती जागीच मृत झाली असता त्या गायीवर सुद्धा त्यांनी आपल्या सहकाऱ्यांच्या उपस्थितीत अंत्यविधी केला होता. एवढेच नाही तर आठ दहा लोकांना घरकुल सुद्धा उभारण्याचे काम मिनी रतन टाटा उर्फ रामेश्वर मालपाणी यांनी केले आहे. हे सुद्धा विशेष आहे. गजानन देशमुख, विदर्भ न्यूज, दर्यापूर.